नमस्कार, मी स्नेहा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण मस्त अशी झणझणीत मिसळ बनवणार आहोत. मस्त दिसते ना? चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करू. तर सर्वात आधी मटकी उकळून घ्यायची आहे. त्यासाठी मी 3.5 कप पाणी घेतलं आहे आणि मटकी 200 ग्रॅम आहे. मटकी छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मग ती टाकायची आहे. मटकी वापरताना ती फ्रेश वापरायची आहे. आता चवीपुरता मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, मिक्स करून उकळून घ्यायची आहे. मटकी खूप जास्त शिजवायची नाही आहे, अगदी ती सॉफ्ट होईल इतकीच ती उकळून घ्यायची आहे, शिजवून घ्यायची आहे. आता इथे मटकी शिजतीये तोपर्यंत आपण काही मसाले आहेत ते भाजून घेऊ. तर त्यासाठी मी थोडीशी दालचिनी घेतली आहे, 3 ते 4 लवंग घ्यायचे आहेत, 3 ते 4 मिरे घ्यायचे आहेत आणि ते भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम ही ना कमीच ठेवायची आहे आणि मसाला भाजून घ्यायचा आहे. आता मसाला छान भाजून घेतला की तो काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये 1 चमचा खसखस घ्यायची आहे, तीसुद्धा भाजून घ्यायची आहे. खसखस पण खूप जास्त भाजायची नाही, अगदी 2 मिनिट ती भाजून घ्यायची आहे. जेव्हा आपण हे मसाले भाजून घेतो ना तेव्हा त्याची चव खूप छान लागते. आता खसखस भाजून झाली, तीसुद्धा काढून घ्यायची आहे. आता तोपर्यंत ना आपली मटकी छान अशी शिजलेली आहे. खूप जास्त मटकी शिजवायची नाही आहे, अगदी ती नरम होईल, सॉफ्ट होईल इतकीच उकळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथे. आता ही मटकी शिजली की ती त्यातलं जे पाणी ते काढून घ्यायचं आहे, मटकी वेगळी काढून घ्यायची आहे. आता हे आपण गाळून घेऊ. त्यानंतर मी इथे 1.5 चमचा तीळ घेतलेली आहे. आता तीळसुद्धा भाजून घ्यायची आहे. तीळसुद्धा 2 मिनिट भाजून घ्यायची आहे. आता मी हे सर्व वेगवेगळं भाजून घेते. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही हे सर्व एकत्रसुद्धा भाजू शकतात. खडे मसाले, खसखस, तीळ हे एकत्र भाजून घ्यायचे. तीळ भाजून झाली की लगेचच खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. आता खोबरंसुद्धा छान असं सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त ते करपवायचं नाही, अगदी त्याचं सोनेरी रंगावर ते छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून घेतलं की त्यामध्ये आता धणेसुद्धा भाजून घेणार आहोत. तर सर्व मसाले एकत्र भाजून घेत असताना धणे वगैरे तुम्ही त्याच्यामध्ये भाजू शकतात, पण खोबरं आणि कांदा जेव्हा भाजतो तेव्हा तो वेगवेगळा भाजायचा आहे. बाकी सर्व मसाले तुम्ही एकत्र करून सुद्धा भाजून घेऊ शकतात. आता धणेसुद्धा छान भाजून घेतलेले. त्यानंतर मी कांदा भाजून घेते. तर इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत आणि त्यांना असं उभं कट करून घेतलं आहे. कांदासुद्धा छान असा सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे.
कांद्यामध्ये ना थोडंसं तेल टाकायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे. बघा मस्त असा कांदासुद्धा भाजून घेतलेला आहे. आता कांदा थंड व्हायला ठेवून द्यायचा आहे. काय करायचं आहे ना, मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात आधी जे आपण खडे मसाले भाजून घेतलेले होते ते टाकायचे. त्यामध्ये 2 हे वेलदोडा येतो ना मोठा, तो वेलचा ज्याला बोलतात तो टाकायचा आहे आणि आधी ते बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर धने आणि खोबरा खीस जे आपण भाजून घेतलेलं होतं ते टाकायचं आहे आणि ते सुद्धा बारीक करून घ्यायचं आहे. सुरुवातीला याच्यामध्ये कांदा टाकायचा नाही आहे, हे मसालेच आधी बारीक वाटून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मग कांदा घालायचा आहे. आता आपण जर सर्व एकत्र घालतो तर काय होतं, कांदा बारीक होतो, खोबरं बारीक होतं, पण जे मसाले आपण घालतो खडे मसाले, लवंग, दालचिनी ते घातली ना की ते जे बारीक बारीक कण असतात ते चवीला चांगले लागत नाही, त्याच्यामुळे ना आणि ते बारीकसुद्धा व्यवस्थित होत नाही, म्हणून ते आधी बारीक करून घ्यायचे. त्याच्यानंतर कांदा आणि कोथिंबीर टाकून ते छान असं वाटण करून घ्यायचे. पाणी टाकायचं आहे वाटण करताना आणि बारीक असं ते वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान तळतळली की कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर टाकायचा आहे कांदा. कांदासुद्धा छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, मस्त परतवून घ्यायचा आहे. आता कांदा टाकल्यानंतर थोडंसं हिंग टाकायचं आहे, अगदी चिमूटभरात का हिंग टाकायचा आहे आणि तो सुद्धा मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा छान सोनेरी रंगावर परतून घेतला की त्यामध्ये एक टोमॅटो टाकायचे, बारीक छान चिरून घ्यायचे त्याला आणि ते टाकायचं आहे. आता टोमॅटोसुद्धा व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, ते अजिबात कच्चं राहायला नको. टोमॅटो जर कच्चं राहिलं तर ते आंबट लागतं, त्याच्यामुळे टोमॅटो आहे ना छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि 1 चमचा आपलं रेग्युलर तिखट टाकलेलं आहे. त्यामध्ये जे आपण मटकीचं पाणी काढून घेतलेलं होतं ना ते 1 चमचा टाकायचं आहे आणि हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. पाणी टाकल्यामुळे काय होतं की ते मसाला जळत नाही आणि जेव्हा आपण मसाला जो वाटण टाकून घेऊ ना तेव्हा ते छान असं भाजलं जातं, रशाला छान तरी येते. आता हा मसाला परतून घेतला की जे वाटण आपण वाटून घेतलेलं होतं ते टाकायचं आहे आणि ते सुद्धा छान परतून घ्यायचं आहे. आता हे जे वाटण आपण परतून घेतोय, भाजून घेतोय, तर त्यासाठी ना गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे आणि कमी फ्लेमवरच हे सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे. जेव्हा आपण व्यवस्थित कमी आचेवर आहे ना हे सर्व मसाले परतून घेतो त्यावेळेस त्याची टेस्ट खूप छान येते. त्यामुळे आपण जेव्हा मसाले परततो किंवा हे कांदा वगैरे परतून घेतो ना त्यावेळेस ते कमी आचेवरच परतून घ्यायचे आहेत. आता हा मसाला छान परतून घेतला की त्याच्यामध्ये जे आपण मटकीचं उरलेलं पाणी काढून घेतलेलं होतं ना ते पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. तर मिसळ जी ना ती पातळच असते, खूप जास्त अशी घट्ट नसते, त्यामुळे मला अजून याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. थोडी ही घट्ट वाटते तर मी याच्यामध्ये अजून पाणी ॲड करते. तर अजून मी ना 1.5 कप इतकं यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता इथे बघू शकता तुम्ही, तुम्हाला जर अजून पातळ हवी असेल तर तुम्ही अजून पातळ करू शकता, पाणी ॲड करू शकता. त्याच्यामध्ये चवीपुरता मीठ टाकायचं आहे. मीठ जरा सांभाळून टाकायचं. आपण मटकी शिजवताना सुद्धा त्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, तर ते पाण्यामध्ये मीठ होतं, तर मीठ अगदी थोडं टाकायचं आहे, आवश्यकता असेल तरच टाकायचं आहे. आणि गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि कमी फ्लेमवरच ही आपल्याला जी मिसळ आहे ती उकळून घ्यायची आहे. तर जी मटकी आपण शिजवून घेतलेली होती ना त्यातली अर्धी मटकी या रशामध्ये टाकायची आणि अर्धी मटकी राहू द्यायची, पूर्ण मटकी टाकायची नाहीये, फक्त अर्धीच मटकी या रशामध्ये टाकून घ्यायची आहे. तर बघा अर्धी मटकी टाकली आणि अर्धी राहू दिलेली आहे, पूर्ण टाकायची नाही. आता मस्त असं हा रसा उकळून घ्यायचा आहे. 20 ते 25 मिनिट कमी आचेवर छान असं उकळून घ्यायची आपल्याला आहे. आणि इथे तुम्ही कलरसुद्धा बघू शकतायत, किती मस्त असा लाल कलर आलेला आहे. आता इथे आपली मिसळ तयार आहे. मस्त याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे आणि तयार आहे मस्त अशी झणझणीत मिसळ. पण आता हे सर्व कशी करायची, याच्यासाठी फरसाण कुठलं वापरावं ते बघू. मार्केटमध्ये गेल्यावर आपण जर मार्केटमध्ये मागितलं की मिसळसाठी फरसाण हवं आहे तर ते देतात. तर इथे बघू शकता तुम्ही, हे असं फरसाण असतं ते वापरायचे, गोड किंवा आंबट वगैरे वापरायचं नाही. हे जे तिखट मिसळीचं फरसाण असतं ना तेच वापरायचं आहे. आता मिसळ सर्व कशी करायची, तर त्यासाठी आपण जी मटकी राहू दिलेली होती ना ती याचसाठी राहू दिलेली होती. मटकी टाकायची आहे, त्यावर फरसाण टाकायचं आहे, मस्त असा रसा टाकायचा आहे, थोडंसं अजून फरसाण टाकायचं आहे आणि त्यावर तर्री टाकायची आहे.
थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि कांदा टाकायचा आहे. तयार आहे आपली मस्त अशी झणझणीत मिसळ. खूप छान लागते, नक्की ट्राय करून बघा. आणि मी सांगितलं आहे त्या पद्धतीने केली ना तर खूप छान होते. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.